कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष होय मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे आय एस सर्टिफाईड असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर डॉक्टर मंदार सोनवणे आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व फिजिओथेरपिस्ट डिजिटल एक्स रे सेंट्रल ऑक्सिजन सुविधा लिफ्टची सुविधा स्पेशल अटॅच रूम मणक्याचे विकार हँड सर्जरी पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार त्याचप्रमाणे ऑनलाईन देवेंद्र फडणवीसांचा जबरदस्त विरोध केला विरोध केला तर भविष्यात मतदान कुणाला करायचं आता आगामी लोकसभा निवडणूक मार्ग माझा नाही पहिल्यापासून तोच शब्द बोलतो देवेंद्र की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती एसआयटी सारख्या नियुक्ती करणे तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याच सारखे करायला पाहिजे मी ते नाकारत नाही आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे आता एसआयटी चौकशी केलीच पाहिजे आता परंतु तुम्ही सगळ्याच वेरींची अंमलबजावणी करत नाही सहा महिने झाले हैदराबादचं गॅजेट घेत नाही बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट घेत नाही आहेत तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेत नाहीत अठराशे एक्क्याऐंशी जनगणांना घ्यायला तुम्ही तयार नाहीत जे अर्थ सगळे काढून बसलात शब्दही तुम्ही दिलेत सहा महिन्यापासून तुमच्याच शब्दावरती आंदोलन सुरू आहे तुम्ही शिंदे समितीने एक वर्षाची मुदतवाढ मागितली तीही दिली नाही तुम्ही ज्या सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचेसुद्धा बंद केले तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले ते होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि पी एस आयच्या अध्यक्षतेखाली त्याही बंद केल्या आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की के तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल साखळी उपोषण केले गुन्हे दाखल काहीच नाही करून ही धडप या नाही सहन करू शकत आम्ही यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता सहा महिन्यात पडवणी साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा एक शब्द त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे नसता याला दहा टक्के आरक्षण स्वीकारायला लावा आणि हे जर दहा टक्के स्वीकारत नसला तर याची चौकशी करा कोटा अहवाल टावल बनाव पोलिस मी बघून घेतो याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागला ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाही मराठा आरक्षणात मार्ग लागेल दादा ते घेणार ते निवडणूकच घेणार नाहीत राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा तेच निवडणूक घेणार नाही पुढं पुढचं त्यावेळेस म्हणाले होते मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आणि दाखवून देऊ म्हणजे आता एकनाथ देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलं नाही डोक्यावर फाक्यावर नाही मग मी डोक्यावर नेन पाया खाली काहीच नाही माझा राजकीय अजेंडाच नाही सहा महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे आंदोलन आम्ही चालवत तुम्ही सांगताल ते सहा महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत उलट तुमचे लाड केलेत कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकते आरक्षण तर शिंदे साहेबच आणि तुम्ही मला म्हणजे भूतवाल निघाले मला फडणवीस साहेब मी बोललो आहे फडणवीस साहेबाला साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो म्हणजे तुमच्यावर मराठीने विश्वास ठेवायचा सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार मग तुम्ही मर्यादा सोडली तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो तुम्हाला आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दादा फटकाने केला काय केलाय आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो चौतीसशे उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्र सगळीकडेच होणार आहे आता सगळी सव्वीस हजाराच्या तुम्हाला नऊ तारखेपर्यंत पण निर्णय समाजाचा आहे माझा नाही प्रश्न आहे सातारा परभणी नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले प्रत्येक गावा दोन तीन दोन तीन अर्ज भरणार पाच अर्ज भरणार असं सुरू आहे नेमकं तुम्ही इथं काय सांगाल सध्याला काय आव्हान करणार काय समाजाला काहीच नाही करणार समाजाचा निर्णय समाज मालक माझा मालक मी समाजाचा मालक नाही आहे सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाज्याला कवडायला चिटकून टाकणार ती कॉम्प्लेट उढार यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही यायचं सुद्धा नाही, नाही, नाही। मोटरसायकलला सुद्धा लावणार गाड्या सुद्धा लावणार घेणार आम्हाला अधिकार आहे लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार असं काही आहे का पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा धोतर आणि भरायचा नाही जना मागच्याने भरायचा नाही पण गाडी चालविणार फोर व्हीलरवर असं काही अधिकारी का नाही माझा राजकीय मार्गच नाही मी आजच नाही सहा महिन्यापासून सांगतो पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय समाज माझा मालक आहे ती निर्णय घेतलाय एकत्र आता जगाला दापालगन सहा कोटी मराठी इथं येत आणि आता दे नाही तर तो आज सुपडा सात राजकीय कर्याच जेलमध्ये देखील आम्ही आंदोलन करायची भूमिका घेतली काय का वाटते नेमकं सरकार आपल्याला आता यांचं आता सत्ता आली यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल खोटे नाटे अहवाल बनून मला जेलमध्ये टाकायचं असतं तर मला जेलमध्येच जेल आंदोलन जेल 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 करावं लागेल पण जातीसाठी मी हटणार नाही मी मेलोवी

आचार संहितेमध्ये भूमिका आचार, आचार दिवसातच लागू शकेल मग आपली भूमिका काय असणार तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना सांगितलं आहे गावबंदीच्या संदर्भातला हा देश कायमच राहील गावबंदी कुठे नाही जे आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे आमच्या दाराला आमच्या गाडीला आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्री म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती सहा सहा महिने चार महिन्यापूर्वी झालेल्या रास्त रोकाचे गुन्हे आत्ता आहेत त्या दिवशी मान्य न्यायालयाने सांगितलं चोवीस तारखेला तेवीस तारखेचे निर्णय चोवीस तारखेचे रास्त रोको शांततेत का पुऱ्या राज्यात शांततेत झालेले दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झाले आहेत महाराष्ट्रात म्हणून ही सगळी चौथळा चौतळी झाली तुम्ही जाणून बुजून जाणून बुजून मराठ्यांना दहशती खाली आणायला लागले दडपशाही करायला लागलेत म्हणून आम्हाला आम्ही दुसरं असं टाकलं जे आता आम्ही वापरणार आहे पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत येत मग तुम्हाला कळत कोण कौन कोणाचे मागे साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही मग ते माग घेतले ना सगळे तीन तारखेपर्यंत सगळे आंदोलन मागे घेतले आता नवीन सुरू झाले दादा धन्यवाद पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरीबांसाठी गरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना उपलब्ध त्याचप्रमाणे अँड स्टार हेल्थ सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध नको त्या विचाराने होऊ नका आयुष्य उद्वस्त आमचा पत्ता कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर भोसले चौक नवी पेठ पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत